चला मुलांनो, मी तुम्हाला आज केंद्रशासित प्रदेश विषयी माहिती सांगणार आहे. आपले केंद्रशासित प्रदेश आठ आहे आणि ते बघा एक छानशा वाट वाक्यामध्ये लपलेलं आहे. ते वाक्य असं आहे बघा, दादी आप जल्दी चलो, दादी आप जल्दी चलो. या वाक्यामध्ये आपले आठ प्रदेश आहे, ते मी तुम्हाला आज शिकवणार आहे. हे बघा, दादी आप जल्दी चलो. आपण हे द तीन वेळेस आलं म्हणून याला कट केलं. हे बघा, दाच आराध्या सांग.
दादरा नगर.
दादरा नगर.
हवेली.
हवेली.
दीव.
दीव. दीच सांग बरं अनन्या, तुला माहिती आहे का?
दिल्ली. हो.
दिल्ली. आज सांग बरं.
अगमान.
अगमान. अगमान नसन ते अंदमान असन. अंदमान निकोबार. पच पांडेचेरी. जच जम्मू काश्मीर. लच
लडाखा.
ल डा ख, खा नाही ख, काय वाटतं. च च चंदीगड.
चंदीगढ़ की रानी.
चंदी ग ड. लोच लक्षद्वीप. चला आता आपण मोजू बरं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. झाले का आठ? काय आठ काय आहे? आपले केंद्रशासित प्रदेश आहे. आणि किती सोप्या ओळीमध्ये लिहिलेलं आहे बघा. फक्त आपण काय लक्षात ठेवायचंय? दादी आप जल्दी चलो.
चलो.
सर्वांना कळलं का?
हो.